इंजिनियर अमरसिंग ठाकूर, संचालक, Sahyadri Classes, छत्रपती संभाजीनगर. तर आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस या Sahyadri Classes छत्रपती संभाजीनगरचा क्लासेसचा हा सहावा वर्धापन दिन. त्या अनुषंगाने आज म्हणजेच नुकत्याच झालेला दोन हजार तेवीस चोवीसची जी काही शालांत परी एच एस सी परीक्षा झाली, त्याच्यामध्ये हे आमचे गुणवंत विद्यार्थी प्रणिती इंगळे, प्रतीक्षा खरात आणि संकेता राऊत. विशेष म्हणजे या मुलांनी खूप चांगल्या प्रयत्नातून, खूप अभ्यासातून, जिद्दीतून आणि चिकाटीतून एक चांगल्या प्रकारचा अभ्यास करून एक चांगल्या प्रकारचं घवघवीत यश संपादन केलेलं आहे. त्यानिमित्ताने व Sahyadri क्लासेसचा सहावा वर्धापन दिन त्यानिमित्ताने आलेले वेगवेगळे चीफ गेस्ट, प्रमुख अतिथी यांच्या हस्ते ह्या विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव सत्कार या ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्यानिमित्ताने हे विद्यार्थी पण प्रेझेंट आहेत. तसेच हा क्लास फक्त नुकतं शिकवणे नाही, तर विद्यार्थी घडवणे याच्याकडे जास्त लक्ष असतं. कारण विद्यार्थी घडला पाहिजे. शिकवणे वेगळं आणि घडवणे वेगळं. शिकवणे म्हणजे फक्त सिलेबस किंवा जो काही अभ्यासक्रम आहे तो शिकवणे शिकवणी झाली, पण खरं पाहता घडवणे म्हणजे काय, तर विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न इथे केला जात असतो. बरेचसे विद्यार्थी कधी कधी अभ्यासामुळे मानसिक तणावात असतात, कधी कधी वेगवेगळ्या अडचणीमध्ये फेस करतात, पण त्यांना प्रत्येक प्रकारची अडचण न येऊ देता आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे वैयक्तिक लक्ष देऊन एक त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन मी व आमची संपूर्ण टीम या ठिकाणी करत असतो. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी सुद्धा एक चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स, एक चांगल्या प्रकारचे जिद्द मनात ठेवून या ठिकाणी अभ्यास करत असतात. आणि त्याचंच एक फलप्राप्ती म्हणजे हे या वर्षीचा जो निकाल आहे हा प्रणिती इंगळे हा विद्यार्थी तसेच आमच्या क्लासेसमधून प्रथमच आहे. त्याबरोबर मिलिंद सायन्स कॉलेज छत्रपती संभाजीनगर याचा सुद्धा तो फर्स्ट प्रथम क्रमांक त्या महाविद्यालयातून त्यांनी मिळवलेला आहे. त्याला ninety one point one seven percent आलेले आहेत. तसेच या सर्वच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे अभ्यास करून नेहमीच शिक्षकांचे मदत घेऊन आणि शिक्षकांनी पण त्यांना वेळोवेळी चांगल्या प्रकारची मदत करून एक छान असं घवघवीत यश निर्माण केलं. आणि हाच वसा, हीच परंपरा व्हावी जेणेकरून या Sahyadri क्लासेसच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचे उत्कृष्ट विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडले पाहिजेत. विविध महाविद्यालयातून ते प्रथम क्रमांक वेगळ्या पुढे पण भविष्यामध्ये एक चांगल्या चांगल्या जसं इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मोठ्या मोठ्या पदावर यांनी भूषवले पाहिजेत. हा विद्यार्थी लगेच नुकताच पासआउट झाला आणि हा युपीएससी करण्यासाठी त्याने लगेच दिल्लीचे क्लासेस जॉईन केले. म्हणजे त्याची एक जिद्द पहिल्यापासूनच आहे. आणि खरंच असे विद्यार्थी आम्ही आम्हाला भेटले पण आणि आम्ही त्यांच्याशी एकदम चांगल्या प्रकारे अभ्यास करून अभ्यास करून घेऊन मार्गदर्शन करून आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे घडवण्याचं सुद्धा काम केलेलं आहे. म्हणून आज खास म्हणजे यांचा गुणगौरव सत्कार का ठेवायचा आहे की येणाऱ्या ज्या आमच्या बॅचेस आहेत किंवा येणाऱ्या पिढ्या म्हणू आपण उद्याच्या भविष्य म्हणजे एक चांगल्या चांगल्या प्रकारचं एक त्यांना एक एक प्रेरणास्त्रोत बनेल की जेणेकरून ते विद्यार्थी सुद्धा यातून काहीतरी शिकतील, काहीतरी एक चांगल्या प्रकारचं ते उद्दिष्ट ठेवतील आणि यांच्यासारखेच एक चांगल्या प्रकारे मार्क्स उत्तीर्ण घेऊन आपल्या भविष्यामध्ये सक्सेस होतील. या अनुषंगाने हा आज कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
विद्यार्थ्यांना काय संदेश द्यायचा?
विद्यार्थ्यांना एवढा संदेश द्यायचा आहे मला की विद्यार्थ्यांनी परिस्थितीशी किंवा परिस्थितीबद्दल न बोलता किंवा परिस्थितीला नाव न ठेवता की वेगवेगळ्या प्रकारच्या परिस्थिती होतात की मला कोणत्या बी थोडासा त्रास आहे किंवा ठीक आहे काही असतात प्रॉब्लेम किंवा आर्थिक परेशानी आहे, तर या अनुषंगातून बऱ्याचशा अडचणी विद्यार्थ्यांना येत असतात. पण विद्यार्थ्यांनी परिस्थितीचं कारण न देता वेळोवेळी आपल्या करिअरकडे किंवा अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचंच आहे. त्या तर गोष्टी आहेतच, पण ही विद्यार्थी दशा ही नंतर येणारच नाहीये. त्यामुळे त्यांनी वेळोवेळी चांगल्या प्रकारचा अभ्यास करून एक चांगल्या प्रकारचे उद्दिष्ट आयुष्यात ठेवून एक प्रत्येकाने असं रडत बसण्यापेक्षा लढत बसणं खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर ते लढत राहिले तर नक्कीच त्यांचा संघर्ष त्यांना पुढे घेऊन जात असतो, कारण माणूस मोठा तेव्हा होतो जेव्हा संघर्षामुळे होत असतो.
तर तुमच्या क्लासेसचं नाव आणि पत्ता सांगा.
सर, आपलं Sahyadri Classes छत्रपती संभाजीनगर गेले आता एकोणीस पासून आता सहा वर्ष सहावा वर्धापन दिन आहे आणि आपला जो पत्ता आहे लिटल फ्लॉवर स्कूलच्या साईड बाजूस राजगृह बिल्डिंग आणि मिलिंद महाविद्यालयासमोर Vidyapeeth road, Chhatrapati Sambhajinagar. Yes sir, contact number eight two zero eight one four one two four one. अकरावी बारावी नीट जे डबल एस सी टी ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षेचं या ठिकाणी विद्यार्थ्यांना सखोल असं मार्गदर्शन, रेग्युलर लेक्चर्स आणि अतिउत्कृष्ट अनुभवी प्राध्यापक वृंद आपल्याकडे उपलब्ध आहे.
तुम्हाला आज सन्मानित करण्यात आलेले आहे, पुरस्कार देण्यात आले, काय सांगणार?
अ, खरंच खूप आनंद होतोय की आज अ, आम्ही तिघं पण ह्या ठिकाणी आहेत आणि आम्ही फ- अ, हृदयामधून फक्त फक्त आणि फक्त Sahyadri क्लासेसलाच धन्यवाद करणार आहेत, कारण की त्यांच्यामुळेच आम्हाला इतके छान गुण भे- अ, मिळाले आणि आम्ही आज इथं बसलेलो आहोत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रतीक्षा नसाहेब खरात आहे.
मी इलेवन ट्वेल्थमध्ये इथंच होते. मीन्स मला फिजिक्स आणि केमिस्ट्री म्हणजे हे काही माहीतच नव्हतं. मला इथे येऊन समजलं फिजिक्स काय, केमिस्ट्री काय. अ, आपले ठाकूर सर ठाकूर सरनी माझे फिजिक्स इतकं इतकं छान केलं. मीन्स मला आधी फिजिक्स नाव ऐकूनच असं वाटायचं, बाप, क- कसं असेल, कसं नाही, किती कठीण असेल, किती नाही. मग मी बघितलं कसं आहे कसं नाही. बुक घेतलं आधी. बुक बघितलं तर बाप, त्याच्यात समजतच नव्हतं काही क्वेश्चन्स काही. मग मला गाईड करणारे आपले ठाकूर सर. ठाकूर सरनी इतक्या छान पद्धतीने मला शिकवलं की बस, तर फिजिक्स खूप छान समजतं, इझी वाटतं, इतकं पण असं अवघड वाटत नाही, प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतात.
मी इलेवन ट्वेल्थमध्ये भुसारी सरांकडेच आणि आपल्या ठाकूर सरांकडेच, म्हणजेच आपल्या Sahyadri क्लासेसमध्येच मी माझं बोर्डिंग केलेले आहे. मला ट्वेल्थमध्ये ninety one point one seven percentage भेटले आहे.
अ, सर्वप्रथम तुम्हाला हे सांगू इच्छितो की Sahyadri Classes हा गोर गरीब विद्यार्थ्यांसाठी हे क्लासेस आहे. सरांचं हे उत- उत्कृष्ट काम आज हे सर्वांसमोर आमचे रिझल्ट थ्रू आलेले आहे. म्हणून मला सर्व विद्यार्थ्यांना हेच कळवायचं आहे की जर तुमची फायनान्शियल कंडिशन वीक असेल किंवा तुम्हाला शिक्षणामध्ये काही अडथळा असेल तर Sahyadri Classes ही तुमच्यासाठी सर्वोत्तम उत्कृष्ट क्लास आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी नक्कीच एकदा Sahyadri क्लासेसला ऑप्ट करावं, हीच माझी विनंती. Thank you so much Sahyadri Classes, thank you so much Bhusari sir and Thakur sir, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.